तर या पातेल्यामध्ये मी रस्सा भाजी केली आहे माशाची. तर बघू शकताय, डोळा कसा झाला आहे माशाचा आणि मुंडक्यांची फक्त रस्सा भाजी केली आहे. आता मी मासा तळायला सोडला आणि तव्यामध्ये तेल तापत ठेवून नाही मासा असा फ्राय करणार आहे. आता आम्ही जेवायला बसलोय. यातले पीस ताटात आले तिकडं आणि हे ताट सजवले बा कसं. रस्सा भाजी केली, फ्राय मासा, काकडी, कांदा, लिंबू, टमॅटो, भाकरी. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळची वेळ आहे, आता 7 वाजलेत आणि आज बुधवार, तर गावचा बाजार होता आणि गावच्या बाजारामध्ये प्रत्येक बुधवारी मासे मिळतात, पण आम्ही कधी मासे आणत नव्हतो, कारण की माशामधलं एवढं काही कळत नव्हतं, ताजा मासा कुठला, शिळा मासा कुठला, त्यामुळं आणत नव्हते कधी. पण आता 2-3 महिन्यापासून मी चिलाप मासा आणते बाजारातनं आणि तो एक मुलगा आहे बाजारात बसतोय, तो चांगले मासे देतोय, त्यामुळे त्याच्याकडंच मी मासे घेते, दुसऱ्या कुणाकडे मासे घेत नाही. आपलं खात्रीशीर मासा घ्यायचा म्हणलं तर त्या मुलाकडनं मासा घेते मी. तर चिलाप मासा आणलेला आहे आज आणि माशाचं कालवण केलेलं आहे मी, रस्सा भाजी मी केलेली आहे माशाची आणि बाकीचे जे पोटाचे शेपटाकडचे जे पीस आहेत ना ते फ्राय करायसाठी मसाला लावून ठेवले. तर अर्धा किलो मासे आणलेत मी आणि अर्धा किलोमध्ये 3 मासे बसले, म्हणजे थोडं वजन जास्त झाले. आता काय मासा कापून देणार नाही, अर्धा किलो म्हणते की अर्धा किलो. तर तुम्हाला रस्सा भाजी कशी केली आहे हे दाखवते पहिला आणि नंतर मग रेसिपी सांगते काय काय केले ते. तर या पातेल्यामध्ये मी रस्सा भाजी केली आहे माशाची. तर बघू शकताय डोळा कसा झाला आहे माशाचा आणि मुंडक्यांची फक्त रस्सा भाजी केली आहे, अशी रस्सा ठीक केलेला आहे थोडा. तर हे बघा किती छान दिसते. तर इकडं भात पण झालेला आहे आणि या वाडग्यामध्ये फ्राय करायसाठी माशाला मसाला लावून ठेवले. तर आता तुम्हाला ह्या फ्राय करायच्या माशाच्या मसाला काय काय लावला आहे आणि ह्या रस्सा भाजीचा मसाला काय काय घालून केले ते तुम्हाला सांगते. तर आता रस्सा भाजी जी केली आहे ना ती फक्त मुंडक्यांची केलेली आहे, त्यात कोणतेच पीस टाकले नाहीत मी. तर त्याला काय काय घातलं आहे मसाला, कच्चा कांदा, कच्चं खोबरं, कच्चा लसूण, कोथिंबीर, आलं, एवढं सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. सगळं कच्चं भाजायचं नाही काय सुद्धा. आणि आपण रेग्युलर चिकन मटनची रेसिपी बनवतो रस्सा भाजी, त्या पद्धतीनं फोडणी देऊन केलेलं आहे. फक्त कच्चा कांदा कच्चं खोबरं असल्यामुळं थोडा वेळ जास्त भाजायला लागतंय तेलामध्ये तो मसाला. आणि नंतर मग हळद टाकली, चटणी टाकली आपली रेग्युलर काळं तिखट आणि नंतर मग मासे टाकले आणि एकसारखं करून ते त्यात पाणी टाकून आहे नाही ते शिजवून घेतले. माशाला शिजायला वेळ लागत नाही, फक्त 5 मिनटं उकळायचं आहे आणि नंतर गॅस लगेच बंद करायचा आहे. आता रस्सा भाजीची रेसिपी तर तुम्हाला सांगितली. आता फ्राय मसाला मी काय काय केले, आलं लसूण पेस्ट, मिरची, कोथिंबीर टाकून ते पेस्ट करून घेतलं. नंतर लाल तिखट, हळद आणि कॉर्नफ्लॉवर आणि आलं लसूण जी पेस्ट केलेली ती पेस्ट एकत्र केली. त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि ते आपलं असं वैरलं थोडंसं, म्हणजे पाणी टाकून थोडंसं पातळ केलं आणि त्यामध्ये मासे टाकले आणि ते मसाला लावून ठेवले. तर आता तुम्हाला मी तळताना पण दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला सगळी रेसिपी बघायला मिळेल. आणि ह्या पद्धतीनं मी मासा बनवला ना त्या पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करून बघा, इतका भारी लागतोय नाही काय सांगायचं तुम्हाला. आता माझ्या भाकरी करून झाल्या, इकडं भात पण झालेलाच आहे आणि कढईमध्ये तेल मी तापून एक मासा तळून बघितला, पण मासा असा झालाय, कुरकुरीत होतोय पण चिटकायला लागलाय कढईत. त्यामुळे मग मी आता तव्यामध्ये आपण अंड्याची पोळी करतो तसं फ्राय करणार आहे हा राहिलेला मासा. आता मी मासा तळायला सोडला आणि तव्यामध्ये तेल तापत ठेवून नाही मासा असा फ्राय करणार आहे. असा ह्या पद्धतीनं केलेला मासा पण चांगला लागतोय. तर बघा फ्रायपेक्षाही छान झालंय. फ्राय मासा तर माझा सगळा बिघडलाय. मस्तपैकी मासा कुरकुरीत झालाय. फ्राय करून चुकले मी. बघा हे कसला भारी झालाय मासा. आता आम्ही जेवायला बसलोय. यातले पीस ताटात आले तिकडं आणि हे ताट सजवले बा कसं. रस्सा भाजी केली, फ्राय मासा, काकडी, कांदा, लिंबू, टमॅटो, भाकरी सगळं घेतलेलं आहे. फोटो काढलाय, फोटोसाठी सजवल्या थाळी ही. तर आता आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेत, जेवल्यानंतर बोलूया. तर रस्सा भाजी बघा, थोडा रस्सा वाढवला मी याच्यामध्ये, लय घट्ट झालं होतं, म्हणलं परत तिखट लागल, त्यामुळं रस्सा वाढवलाय. तर चला जेवण करून घेते आता. गोलू बसलाय वाट बघत मोबाईल इथं.